नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय मस्त असं restaurant style, restaurant style म्हणण्यापेक्षा ना रेस्टॉरंटपेक्षाही भारी मस्त असं मंचाव सूपची रेसिपी, जी बनवायला अतिशय सोपी आहे, जी अगदी तुम्ही थंडीमध्ये रोज जरी बनवून पिलात ना तरीही तुम्हाला कंटाळा येणार नाही. भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या आहे, त्यामुळे हे पौष्टिकसुद्धा आहे आणि मस्त असं थंडीमध्ये गरमागरम सूप प्यायची मजाच काही वेगळी आहे. चला तर मग बनवूया मस्त असं restaurant style manchow soup. Recipe नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर मंचाव सूप बनवण्यासाठी काही बेसिक भाज्या आपल्याला लागणार आहे, ज्या तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या तुम्ही इथे वापरू शकता. परंतु ज्या नेहमीच्या सूपमध्ये भाज्या वापरल्या जातात ना त्यामध्ये कोबी, गाजर, शिमला मिरची, कांद्याची पात, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण आणि थोडंसं आलं आपल्याला इथे जास्त घ्यायचं आहे. तर ह्या भाज्यांचं जे प्रमाण आहे ते सुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता. साधारणतः कोबी इथे थोडा जास्त आहे आणि लसूण थोडा जास्त आहे, बाकीच्या भाज्या 2-2 3-3 चमचे असं आहे. आता सगळ्यात अगोदर ना जे रेस्टॉरंटमध्ये सूप बनवताना त्याला थोडासा असा दाटसरपणा असतो, तर तो यावा याकरता आपल्याला इथे लागणार आहे कॉर्नफ्लॉवर. तर साधारणतः इथे मी 2 चमचे हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. याची आपल्याला पातळ स्लरी तयार करायची आहे. तर जो पोहे खाण्याचा चमचा आहे ना त्यानेच मोजून मी इथे हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर सूपमध्ये आवडत नसेल ना तर नाही टाकलं ना तरीही चालेल, फक्त दाटसरपणा यावा याकरता आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर वापरायचं आहे. जर कुणाला कॉर्नफ्लॉवर चालत नसेल तर तुम्ही इथं कॉर्नफ्लॉवर नाही घातलं ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. अगदी प्लेन सूपसुद्धा अतिशय मस्त लागतं. आता काही पूर्वतयारी करून घेऊया. तर आपल्याला जे सॉस आहे ना, सॉस टाकताना थोडीशी घाई होती, त्यामुळे इथे वाटीमध्ये आपल्याला सगळे सॉस काढून घ्यायचे आहे. तर इथे मी डार्क सोया सॉस घेतलेला आहे 1 चमचाभर. त्यानंतर इथे रेड चिली सॉस घेतलेला आहे 2 चमचे. तर आता हे सॉसचं जे प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. तर 1 चमचा डार्क सोया सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस, 1 चमचा आपल्याला टोमॅटो केचप घालायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला इथे व्हिनेगर घालायचा आहे आणि 1 चमचाभर आपल्याला इथे शेजवान चटणी असेल ना तर नक्की वापरा, त्यामुळे अजून छान असा फ्लेवर येतो. Chinese पदार्थ बनवताना ना थोडीशी घाईच होते, त्यामुळे असं वाटीमध्ये सगळे सॉस काढून घेतले ना तर कुठलीही घाई होत नाही आणि सगळे सॉससुद्धा अगदी मोजून मापून टाकले जातात. आता इथे मी साधारणतः 1-2 चमचेभर एवढं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला लसूण घालायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण ह्यामध्ये भाज्या किंवा हा जो लसूण आहे हे कुठलेही पदार्थ आपल्याला जास्त शिजवायचं नाही, फक्त यातला कच्चेपणाचा वास जाईल ना एवढ्याच प्रमाणामध्ये हलकंसं आपल्याला हे तेलावरती परतवून घ्यायचं आहे. गॅस थोडासा मोठाच ठेवायचा आहे, कारण Chinese पदार्थ आपण जेव्हा बनवतो ना ते मोठ्याच गॅसवरती बनवतो. आता सगळ्या भाज्या मी टाकलेल्या आहे.
ह्यासुद्धा आपण काही सेकंदासाठी मोठ्याच गॅसवरती परतवून घेणार आहोत. जास्त शिजवायच्या नाही, फक्त कच्चेपणाचा वास निघून जाईल ना एवढ्याच भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. तर रंगसुद्धा चेंज झाला नाही पाहिजे. तर हे पहा, भाज्यासुद्धा छान अशा हलक्या मी परतवून घेतलेल्या आहे. आता यामध्ये ना जे आपण सॉसचं जे मिश्रण तयार करून ठेवलेलं होतं ते आता यामध्ये टाकून घेऊया आणि काही सेकंदासाठी पुन्हा हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये जी कांद्याची पात आहे ना थोडीशी अगोदर वापरणार आहे आणि बाकीची नंतर गार्निशिंगसाठी किंवा शेवट शेवट आपल्याला घालायची आहे. त्यापूर्वी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडीशी कांद्याची पात घातलेली आहे. जर तुमच्याकडे जो पाथीचा कांदा येतो ना तो वापरला ना तो सुद्धा अतिशय भारी लागतो. तर साधारणतः आपण हे 3 ते 4 जणांसाठीचं सूप तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 ग्लास एवढं पाणी घालणार आहे. सुरुवातीला ही वाटी भरून, म्हणजे त्यामध्ये सॉस घेतले होते ना, म्हणजे वाटीसुद्धा धुवून जाईल, त्यासाठी इथे मी वाटी धुवून 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि नंतर मी इथे 1.5 जो ग्लास आहे ना तेवढं पाणी घेतलेलं आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे. आता सगळे जिन्नस एकजीव करून घेतले. सगळ्यात शेवटी आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे काळी मिरी पावडर, कारण Chinese चा कुठलाही पदार्थ काळी मिरी पावडर आणि लसणाशिवाय अद्रकशिवाय पूर्ण होत नाही, त्यामुळे काळी मिरी पावडर आपल्याला आठवणीने घालायची आहे. काळी मिरी पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये जी पांढऱ्या मिरची पावडर येते ना तीही वापरू शकता. त्यानंतर आपली चव बॅलन्स होण्यासाठी इथे मी पाव चमचा साखर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मिठाचं जे प्रमाण आहे ना ते आपल्याला कमीच ठेवायचं आहे, कारण ऑलरेडी सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. आणि सगळ्यात शेवटी एक हिरवी मिरची मी कापूनमध्ये घातलेली आहे. तर इथे लक्षात घ्या, जी हिरवी मिरची आहे ना ती वरतून टाकलेली आहे, तेलामध्ये फोडणीमध्ये घातलेली नाही. त्यानंतर आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केलेली होती ना ती आपल्याला थोडी थोडी घालायची आहे. एकदाच सगळी घालू नका, नाही तर मिश्रणही घट्ट होईल आणि आपल्याला अंदाजसुद्धा येणार नाही आणि गाठी गुठळ्यासुद्धा होतील. थोडंसं मिश्रण टाकलं की व्यवस्थित मिसळून घ्यायचं, थोडा वेळ थांबायचं. आता हे किती घट्ट झालं हे चेक करायचं आणि त्यानुसार पुन्हा थोडीशी स्लरी मिसळायची आहे. असं आपल्याला हे जे सूप आहे ना किती घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार आपल्याला ही स्लरी यामध्ये मिसळायची आहे. आणि सगळ्यात शेवटी मस्त अशी चटपटीत चव यावी याकरता मी अर्ध्या लिंबाचा रस वापरलेला आहे. बऱ्याचदा ना जेव्हा आपण मंचाव सूप बनवतो ना त्यामध्ये हे लिंबूचा रस वापरत नाही, परंतु अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. कुठलंही सूप बनवा त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा जो रस आहे ना तो नक्की मिसळा, त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. तर आता छान अशी खळखळून उकळी आपल्या मंचाव सूपला आलेली आहे आणि सगळ्यात शेवटी मी यामध्ये पुन्हा एकदा कांद्याची पात घातलेली आहे. तर आपलं हे मंचाव सूप या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता किती घट्ट पातळ किंवा जर तुम्हाला अजून थोडंसं घट्ट हवं असेल तर थोडंसं अजून शिजू द्यायचं, परंतु सूप जे आहे ना हे असं मध्यमच हवं असतं. तर सूप आपलं इथे तयार झालेलं आहे, अगदी झटकीपट तयार होणार आहे. नक्की ट्राय करून पहा. मस्त असे हे फ्राईड नूडल्स आणि हे गरमागरम मंचाव सूप ह्या दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे ना अप्रतिम आहे. नक्की ट्राय करून पहा आणि कसं झालं ना ते मला कळवायला अजिबात विसरू नका. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना, एक लाईक जरूर करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.